मित्रांनो, आजच्या जे अंगापूरचं आदतचं मैदान झालं त्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी अंगापूरचंच वासर आहे. काय नाही वासराचं?
सुंदर.
सुंदर, अंगापूरकरांचा सुंदर. आज नियोजन कसं काय केलेलं आहे?
नियोजन आकुडाईवर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्यामा बाष्टेकर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं होतं.
की तो मैदान आहे वासराचं?
ही वासराचं आत्ता गुलाचं 4 ते 5 गुलाल झाले, 5 1 नंबर 2 नंबरचे पूर्ण. फक्त नियोजन अभावी आणि पायऱ्याच्या अभावी बैल पडद्याच्या आड होता. आता मागल्या मैदानात गाजा 4x4 आणि
वाईचा नंद्या.
वायचा नंद्या ह्यांच्यावर झालेली टाकाटाकी गाडी आपली कडने लागलेली घासाघाशी झाली, त्यावेळेस मार खाल्ला. फक्त काय व्हायचं, गाडी गट आपल्याला प्रत्येक मैदानात झाली त्यावेळेस गट पास व्हायचा, फक्त पायऱ्या अभावी आपण पडद्याच्या आड होतो. त्या मागल्या मैदानात आपली टाकाटाकी झाली, मग त्या मैदानानंतर आत्ता आपला पायरा लकीबर झाला आणि आत्ता आपण आपला फक्त नशिबा चाक मोडल्यामुळं 2 नंबर झाला, नाही तर 1 नंबर झाला असता.
आता ही वासरू किती महिन्याचं आहे?
वासरू 18 महिन्याचं वासरू आहे.
मित्रांनो, 18 महिन्याचं वासरू आहे आणि आज त्यांच्या गाडीचं मेन म्हणजे चाक तुटलं, काना तुटला चाकाचा, तरी देखील 2 नंबर केला. म्हणजे वासरू ही तुमचं पुढं नाव करणार आहे.
हो करणार. आकुडावर बोलतो.
आणि आता मी काय म्हणत असतो की बैलगाडी क्षेत्रातला जर सगळ्यात जवळ जर बैलाला कोण बघत असतं, तिसरा डोळा ड्रायव्हर असतात. आज अक्कू ड्रायव्हर अपशिंगे हे होते गाडीवर. आज जाणून घेऊया, कारण चाक तुटलं, आज तुम्ही तुमच्या जीवाची पर्वा न करता गाडी शेवटपर्यंत हाकली.
कसं असतं, दोन्ही मालकांची बैल आपल्या जीवा पाहायची ती. जर नंदीच्या बाबतीत जर आपण हलगर्जीपणा केला तर आपल्याला पुढं पण ताप होणार आहे. त्यापेक्षा चाक निसटलं, 200 फूट गाडी केली, चाक मोडलं, चाक मोडलं तरी आपण काय चकड्यात उडी मारली नाही, गाडी सावारली, पुन्हा हाणाय चालू केली. जर मी उडी मारली असती आज ह्या बैलाला दुखापत झाली असती किंवा त्या बैलाला झाली असती, तर पुढच्या ड्रायव्हरला काहीतरी जाऊन लागला असतं. कसं आहे, आणि आता ह्यो खोंड आमचा पळतोय सगळ्याला माहिती आहे, पण अंधारात असल्यामुळे अंधारातच आहे अजून. अजून काय याला वरचा पायरा कोण दिला नाही. पण एक सांगतो, ज्या दिवशी याला बैल लागेल त्या दिवशी वरच्या गाड्या मारणार.
आता मित्रांनो, चाक तुटणं म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे, काय पण होऊ शकलं असतं त्यांनी सांगितलं. अक्कू ड्रायव्हर, आता तुम्ही खालनं गाडी ज्यावेळेस सुटली हा झाला आणि ज्यावेळेस पुढं आल्यानंतर चाक तुटलं त्यावेळेस मनामध्ये काय चाललं?
काय रागाच्या ह्याच्यात गाडी हाणाच्या ह्याच्यात काय मनातच आलंच नाही ना. मला काय आलं की जशी साठी खाली कल्ली तेव्हा मी म्हणलं चाक मोडले. बरं आता माझ्या किती प्रसंग असं झाले असतील, आपल्याला सवय लागून गेली कुठं काय करायला लागत. पण तेवढ्या क्षणात मी खायच्या दुरीत बोट खवली आणि गाडी हाणायला चालू केली. नुसत्या पोत्याच्या खायच्या दुरी गाडी हाणत होतो. मला काय सावराय काय जागाच नव्हती. एक कासरा बी धरला ना, दोन्ही हात चालूच होतो तसल्यात. काय करत नव्हतं. फक्त पुढे आल्यावर फक्त एक म्हणलं पोरांनी धरली गाडी आणि उडी मारली.
मित्रांनो बघा, आज त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता ड्रायव्हरांनी या दोन मुख्य प्राण्यासाठी गाडीतनं उडी टाकली नाही किंवा का नाही, का तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्या बैलांना आता बोलता येत नाही किंवा काय नाही, त्यांना कळलं बी नसते की चाक तुटले, काय पण अपघात होऊ शकला असता. पण त्यांनी डेअरिंग केलं आणि आज गाडीनं 2 नंबर केला. एवढं तुमचं जर आज चाक जर ड्रायव्हर तुटलं नसतं तर गाडीचा नंबर किती झाला?
एक नंबर केलाच असता, केलाच असता.
म्हणजे सकाळी आपल्याला एक कळतं, जेव्हा आपण गाडी स्वतः आणतो, गट काढतो, पुन्हा सेमी काढतो, तेव्हा फायनल कळतं ना आपल्या गाडीचा नंबर होईल का नाही. आणि जसा सेमी काढला तेव्हाच म्हणलं गाडी आता मध्ये लागल्या तर नंबर करणारच. मला सगळेच म्हणत एक नंबर करणार, पण आता नशिबाचा खेळ आहे, पुढचं लागेल. आज दोन गेलाय, पुढच्या मैदानात आणखीन काहीतरी व्यवस्था होईल.
ड्रायव्हर, आता तुमचं नाव भरपूर आता प्रसिद्ध झालंय, आको ड्रायव्हर अपशिंगे. आणि तुम्ही एक सामान्य बैलगाडा मालक असेल किंवा मी बघतो तुम्हाला काय मैदानात तुम्ही कुणाच्याही गाडीवर बसता.
आपल्याला म्हणजे कसं आहे, आपण नाही म्हणत नाही, सगळी गाड्या आता एक नंबराला आणते ती, पण चार नंबराला बैल घेऊन बी एक नंबर करायला ताकद पाहिजे ड्रायव्हरच्या. सगळीच आणते ती की आता आम्ही बी एक नंबराच्या गाड्या आणतोच की, दोन नंबरच्या तीन नंबरच्या आणतोच. पण कसं असतं, जुन्या माणसाने काहीतरी आपल्यावर जे राहिली ती त्या पोरासनी विसरून चालत नाही ना. त्यांची बी गाडी आज त्यांचा बैल पळत नसला त्यांची गाडी आणणं बघाय. आता ह्या पोरांचा खोंड ड्रायव्हर वाचून बैला वाचून मार खात होता. आज तीचनी एक दिवस आपल्याकडे आली, आपण म्हणली गाडी आपल्या हाणायची, आणि तो म्हणलं आपल्या ह्यानं बैल त्यांचा दोन बाऱ्या गुलाबात बी राहिला, ज्या दिवशी हाणला त्या दिवशी गुलाबात राहिला.
आता मालक आहेत मित्रांनो, आज त्यांनी जीवाची बाजी लावली आणि गाड्या आज आणली, काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
आज अंगाई देवीच्या आशीर्वादाने आज जो आपण जो 2 नंबर केलाय याचं सगळ्यात मोठं श्रेय ड्रायव्हरांना जातं, आको ड्रायव्हरांना. कारण की गाडीचं छकड्याचं चाक सुरुवातीला सुट्टीला जर का तुटलं असेल तर तिथून पुढं बसण्यामुळे त्यांची खरंच जिगर आहे ते. आणि दुसरं म्हणजे बैलांच्यामुळे आज आमचा 2 नंबर झाला. हे सर्वस्वी श्रेय आको ड्रायव्हरांना आणि बैलांना आमच्या आम्ही देतो.
आता आज कोणाकोणाचं सहकार्य होतं, कारण एकाच्या
ग्रुप आहे ह्यो.
सगळा आमचा ग्रुप आहे, सगळे मित्रमंडळ आहेत सगळ्यांनी.
सगळा ग्रुप आहे. त्यात कोण कुणाचा तुझापणा करत नाही, म्हणजे सगळी पोरं आहेत. ह्यो जो ग्रुप आहे ह्यांचाच आहे सगळा. बैल ह्याचा लोकांचा बैल आहे, ह्याच्याकडे जायचं नाही, असं चांगल्या मनाची पोरं आहे ती अंगापूरची. म्हणजे आपल्याला जसं कळतंय ना, दोन्ही तात्या म्हणा संकेत म्हणा, म्हणजे चांगल्या मनाची पोरं आहेत ती. बाबा कुणाचं वाट बघायचं नाही काय नाही. ज्या दिवशी गटाला मार खाईल तवा बी कवा नाराज झाली नाही ती की बाबा वासराला मार खाल्लाय, एवढीच मनाची अक्कू पायरा बघ करायचं आपण. पण असं नाही आयला गड गावला आणि तोंड पाडली ती, हसत खेळत चांगल्या मनाची पोरं आहेत ती, काय अडचण नाही.
आता दादा, ज्यावेळेस गुलाल होत असतो का ना त्यावेळेस भरपूर आनंद असतो.
आणि महत्वाची गोष्ट, गावात भागात तुम्ही नंबर करा, तुम्हाला काय निवड, पण गावात नंबर करणं लय मोठं हे लागतं. कारण आज तुमचा बैल अंगापुरातनं पुण्याला पळा गेला, जरी तुम्ही पुण्यात एक नंबर केला तर अंगा तिकडे गेला तरी म्हणणार नाही ते आयला आपल्या वासराने केला. पण गावात केला की गावात चर्चा होती, आयला आपल्याला बैल पळतोय बाबा. म्हणजे जाईल तिथं आता ही 10 येते ना, उद्या 10 आणखीन येणार आहे ती बैलाच्या मागे, बाबा बैल पळतोय आपल्यातला. अशा असते माणसाला बैल पळतोय या. म्हणजे तुम्ही बाहेर जाऊन नंबर करा त्याला किंमत नाही, गावात राहीन गावात आणि नशीब लागतं गावात गाडी राहायला. आज ह्यांच्या अंगराई देवीच्या आशीर्वादाने ह्यांच्या सगळ्या पोरांच्या मनानं आज गाडी फायनलला राहिली.
आता दादा, वासरानं गुलाल केलाय, आज महत्वाचा गुलाल आहे आणि 2 नंबर केलाय. कारण हे क्षेत्र सगळं चाललंय ना पैशासाठी, आता कोण खेळत नाही, सगळ्यांनी माहित आहे. फक्त गुलाल भेटला पाहिजे आणि नाव झालं पाहिजे. वासरानं चाकाचा कणा तुटून पण आज गाडी 2 नंबर केलाय.
वासराला कष्ट पोरं गळतीत ना, तेवढं वासरू बी त्यांचं काय नाराज करत नाही का.
मित्रांनो, आता बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर असतील किंवा चालक मालक आणि मेन महत्वाचा पाया म्हणजे सुट्टी मेकर. ज्यावेळेस सुट्टी नीट होत असते ना त्यावेळेसच गाडी सरळ येत असते. सुट्टी मेकर आहे ती. सुट्टी मेकर, तुमचं नाव काय?
ओमकार चिवे. चिवे ड्रायव्हर सगळे ओळखतात.
शिवे ड्रायव्हर, आज ह्या वासराची सुट्टी केली, काय वासराच्या सुट्टीचं काय वैशिष्ट्य सांग चला.
एक नंबर खाली उभं राहायला, म्हणजे असं काय हलत नाही किंवा काय नाही. झेंड्याकडे एक रेषेत बघणार वासरू व्यवस्थित. गाडी झेंडा पडला तर वासरू खाली न जेवढं पळते तितकंच वर पळणार. असं काय नाही खाली कमी पोहते वर कमी पोहते असं काय नाही. आणि खाली दमवत नाही काय नाही काय, एकदम व्यवस्थित उभं राहते.
दादा, काय सांगचाल, आज गुलाल तुमच्या मनातली जी गोष्ट होती, गावचं मैदान आणि गुलाल ती त्यानं करून दिले.
हो, आज आम्ही खूप आनंदी आहे. मागच्या वेळेलाच आमच्या यात्रेला टिटवी बरोबर पायरा होता, पण ती दुसरी गाडी आमच्या ह्याच्यामध्ये ह्याच्या तासात आल्यामुळे जरा आमचं हे नियोजन जरा हे झालेलं. पण ह्या वेळेला खोंडाने जी आमची मागची इच्छा होती ती ह्या वेळेला पूर्ण केली. आम्ही खूप आनंदी आहे. आज आमचा आज आनंद आहे ना तो हृदयात मावना झालाय असं आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय म्हणजे बाकीचे पण आमचे मित्रमंडळ आहे, सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याच्यामध्ये आज हे आम्हाला साध्य झाले सर्व.
चालतंय. बघा मित्रांनो, त्यांना आज त्यांनी सांगितलं ना सगळ्यांच्या सहकार्याने हे साध्य झाले. वस्ताद आहे ती. वस्ताद आज लाल पिवळं झालाय, काय सांगायचं?
नमस्कार, माझं नाव सागर सूर्यवंशी. मी हॉटेल जिवाळा अंगापूर इथे कामाला आहे. माझे मालक मालकांचा खोंड आहे, भूषण कनसे त्यांचं नाव, प्लस संकेत पण म्हणतात त्यांना. पण खोंड हा जीव की प्राण आहे. खोंड जिथं जाईल तिथं नाव करतोय आपलं. फक्त काय आहे, पायऱ्या अभावी आपल्याला खोंडापासून थोडंसं हे होते, नाही तर खोंड आपला कमी नाही कुठेच. जिथं जाईल तिथं मग कुठल्या पण बैलावर टाका, तिथं पळणार म्हणजे पळणार. फक्त काय होतं आपल्याला जेवढे बैल पाहिजे ज्या प्रकारे हे पळतो तसा बैल भेटत नाही आपल्याला, त्याच्यामुळे अंधारात अजून खोंड आहे.
पण आता उजेडात आला की अक्कू ड्रायव्हरने त्याला आज उजेडात आणला आणि आज पायरा पण तुमचा चांगला झाला लकीचा.
लकीचा पायरा एक नंबर केला. आकोडा ड्रायव्हरचं सहकार्य चांगलं झालं आणि त्यांनी आज एक नंबर गाडी आणली, मनापासून त्यांनी गाडी आणली. आतापर्यंत ते ज्या ज्या वेळेला गाडी बसलेत त्या त्या वेळेला त्यांनी गाडी एक म्हणजे चांगल्या प्रकारे गाडी मारलेली आहे. फक्त काय होते की कधी कधी आम्हाला पायऱ्या वाचून थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळं कधी समजा बैल दुसरा पळाला नाही तर थोडंसं प्रॉब्लेम येतो. नाहीतर ते आकू ड्रायव्हर म्हणा, शिवे जे सोडणार सुट्टी मेकर आहेत ते पण चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतात. आणि सर्व आता सहकार्य आहेत बघा, तुम्ही बघताय किती जण आहेत, सर्व आपल्याला प्रेम करतात. एवढी पोरं लय मस्त हे खोंड आहे.
चालतंय, पुढचा असाच तुमचा गुलाल भेटेल, मी पण ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.